हाय, मी नीता मावळे आणि नीता हॅपी मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण ना बनवणार आहोत मटकीची उसळ. काकांना मटकीची उसळ खूप आवडते आणि काकांनी मटकीची उसळ करायची फरमाईश केलेली आहे आपल्याला. तर आता दिवाबत्ती झालेली आहे छानपैकी, इथं सगळा भांड्यांचा राडा पडलेला आहे, पण आता मी मटकीची उसळ बनवते आणि मग भांडी घासते. तर तुमच्याबरोबर काम करता करता गप्पा मारणार आहे मी, तर चला करूया काम. तर उसळ बनवण्यासाठी पहा इथं मी घेतलेलं आहे खोबरं, खोबऱ्याचे कवळं खोबरं आहे, ओलं खोबरं, हे ओल्या खोबऱ्याचा काप, हे लसूण आणि हा सकाळी ना चूल पेटवतो आम्ही पाणी तापायला, तर काकांनी चुलीमध्ये कांदा घातला होता भाजायला. तर हे असे छान मस्तपैकी दोन कांदे घेतलेले आहेत, अजून एक इकडं कांदा आहे. तर हे पहा असा कांदा घेतलेला आहे आणि भाजून भाजलेल्या कांद्याची ना चव खूप छान लागते म्हणून हा भाजलेला कांदा घेतलेला आहे. तर चला आता आपण वाटण वाटूया मस्तपैकी. तर आधी आपण ना कांदा, लसूण आणि खोबरं एवढंच वाटण वाटणार आहोत आणि त्यानंतर मग बाकीचं वाटण वाटणार आहोत. तर आता मी हे वाटून घेते. याच्यात टाकलेली चिमूटभर जिरा आणि ही मोहरी, जिरा आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि ह्याच्यातच टाकायचं आपल्याला कढीपत्ता, टाकायचं आपल्याला वाटण. आता हे पहिलं वाटणाचं पाणी आहे, याच्यात टाकायचा हा भाजायला अजून एक उरलेला कांदा, मुठभर शेंगदाणे, दीड चमचा मीठ, हे टाकायचे चमचाभर, दोन चमचे टाकायची धने पावडर, ह्या चार हिरव्या मिरच्या धुवून घेऊन टाकायच्यात. वाटण वाटून घ्यायचे. आता हा आपला कांदा, लसूण आणि खोबरं हा मसाला परतून घेतलेला आहे आपण. आता त्यामध्ये हे वाटलेलं वाटण ओतायचंय आणि छान हलवून घ्यायचं, पुन्हा तेल सुटेस्तोपर्यंत मस्त हलवून परतून घ्यायचंय. आता इकडच्या गॅसवरती आपल्याला भाजीसाठी पाणी गरम व्हायला ठेवले. हे पहा आपला मसाला असा तेल सुटस्तोपर्यंत लालसर असा परतून घ्यायचा आहे. हे पहा आपल्या मसाल्याला आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. तर मसाला थोडासा साईडला करायचा आहे आणि हा आहे मी घरी बनवलेला मसाला. तर ह्या मस हा मसाला मी कसा बनवलेला आहे ते पण मी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहे. तर तुम्ही माझ्या Nita Happy Moments या चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ मसाल्याचा पाहू शकता. खूप सुंदर आणि छान मसाला झाला आहे. तर हा मसाला आपण तरी येण्यासाठी टाकायचा आहे.
फोडणीमध्ये मसाला टाकला ना की तो जळून जातो, मग भाजीला चव व्यवस्थित येत नाही. तर दोन चमचे मसाला हा भरपूर होतो. तर हे पहा, आता पुन्हा एकदा आपण सगळा मसाला एकत्र करूया आणि छान मिक्स करूया. सौदा मसाला नवीनच बनवलेला आहे ना, आणि मसाला पण खूप सुंदर झालेला आहे. तरी तेलामध्ये टाकलं ना की मस्त सुगंध सुटलेला आहे त्याचा. हे पहा, आता आपली मटकीच्या उसळची ग्रेव्ही तयार झालेली आहे. इतका मस्त सुगंध सुटलाय ना, एकदम हॉटेल स्टाईल छान मस्त सुगंध येतोय. घरचा मसाला वापरला ना की भाज्या अगदी चवदार होतात. त्यामुळे कंटाळा न करता घरी आणि सुटसुटीत आणि मस्त मसाला बनवा, मिरची पावडर बनवा, वेगवेगळे प्रकारचे मसाले बनवा आणि छान मस्त ताजा ताजा स्वयंपाक करून खा, है की नाही. हे पहा, आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागले. असा तेल सुटायला लागला ना मसाला की मग तो चवदार लागतो, भाजी पण जास्त दिवस टिकते, खराब होत नाही. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर कच्चे मसाले ठेवायचे नाही. असे तेलामध्ये गरम परतून घेतले ना आणि भाजीला गरम तेल पा गरम पाणी वापरलं ना की भाजी लवकर खराब होत नाही. किंवा मग उन्हाळ्याच्या दिवसात सकाळी बनवलेली भाजी संध्याकाळपर्यंत खराब होते किंवा संध्याकाळी बनवलेली भाजी सकाळपर्यंत खराब होते. तर असं गरम पाणी वापरायचं मसाल्याला आणि असा मसाला छान परतून घ्यायचा तेल सुटस्तोपर्यंत, मग भाजी चवदार होते आणि टिकते पण. तर हे पहा, आता आपला मसाला खूप सुंदर मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. आता आपण ह्याच्यामध्ये मटकी टाकूया. तर मटकी मी छान निवडून घेतलेली आहे, त्यातले खडे वगैरे सगळं कच कचरा काढलेला आहे. आणि हे पहा, आपली मस्त सुंदर अशी मोड आलेली मटकी आहे. अशी मोड आले आलेले कडधान्य खाल्ले ना की शरीराला चांगलं असतं, सगळ्या प्रकारचे प्रोटीन भेटतात, जीवनसत्व भेटतात. तर हे पहा, आपली छान मटकी निवडून धुवून घेतलेली आहे. आता हे आपण टाकूया मसाल्यामध्ये. तर हे पहा, आपली सगळी मटकी आता टाकून झालेली आहे. आणि हे अशा पद्धतीने सगळी मटकी मसाल्याला मिक्स करून घ्यायची, हलवून घ्यायची. हे पहा, सुंदर दिसते ना. तर अशा पद्धतीने आपण सुकी मटकी पण बनवू शकतो. प्रवासाला वगैरे चपातीबरोबर खायला घेऊन जाऊ शकतो अशी सुकी मटकी बनवून. सुकी मटकी बनवताना मीठ थोडंसं कमी वापरायचं आणि पातळ मटकी बनवायची असेल तर थोडंसं जास्त वापरायचं. प्रोसेस हीच आहे. तर हे पहा, आता मस्त आपण मसाला आणि मटकी एकजीव केलेली आहे. आणि आता आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते गरम पाणी आपण भाजीला वापरणार आहोत. हे पहा, असे गरम पाणी भाजीला वापरायचं आहे. तर आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढे अंदाजे पाणी वापरायचं आहे. तर पहा किती छान कलर आलाय ना भाजीला. हे पहा, आता गॅस मोठा करायचा आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि भाजीला उकळी यायला. हे पहा, आता पाणी आपण गरम ओतलंय ना भाजीला, गरम पाणी घातल्यामुळं भाजीचा फ्लेवर बदलला नाही आणि मस्त भाजीला तरी आलेली आहे आणि भाजीला खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. गॅस आता बारीक करून ठेवूया आणि बारीक गॅसवरती भाजी शिजून देऊया. तोपर्यंत कोथिंबीर चिरून घेतली मी खाली. तर ही पा काकांच्या मित्रांच्या शेतातली कोथिंबीर आहे, त्यांनी आम्हाला घरी आणून दिली आणि खूप छान सुगंध येतोय कोथिंबीरीचा, अगदी गावरान कोथिंबीर आहे. तर ही कोथिंबीर ना मी भाजीच्या कढईवरती जे ताट ठेवणार आहे त्यामध्येच कापलेली आहे, त्यामुळे कोथिंबीरीचे हे बारीक बारीक तुकडे आहेत ना ते पण वाया जात नाही, कारण ही कोथिंबीर आपण त्याच्यात घातली की ताट तसंच त्याच्यावरती घालणार आहोत. हे पहा किती सुंदर दिसते ना भाजी, पहा मस्त, आणि सुगंध किती छान येतोय, एकदम गावरान स्टाईल, हॉटेल स्टाईल, भारी, एकच नंबर भाजी, छान छान. पहा, पाहूनच तोंडाला पाणी येतंय ना, मस्त भाजी झाली. घरच्या मसाल्याची तरी पण किती छान आली पहा. आणि आता ह्या ताटाला कोथिंबीर लागलेली आहे, हे ताट आपण असं त्याच्यावर ठेवणार आहोत. हवा जाण्यासाठी, भाजीची वाफ जाण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे भाजी उतू जात नाही, त्यातलं कस निघून जात नाही. आणि गॅस थोडासा बारीक करायचा आहे. आता आपण राहिलेलं काम करून घेऊया आपलं, तोपर्यंत भाजी शिजेल. हे पहा, आपले भांडे वगैरे घासून झालेले आहेत, किचन स्वच्छ आणि क्लीन केलेलं आहे. आणि आता आपण काकांना जेवायला वाढणार आहोत. हे पहा, आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे आणि भाजी भाजीचा वास पण मस्त येत आहे, भाजी सुंदर झालेली आहे. तर चला मग आता भाजी काढते मी आणि काकांना जेवायला वाढते. काकांची फरमाईश होती ना मटकीची उसळ बनवायची, तर हे पहा आम्ही बनवली आता. अशी ठेवताना दाखव, आडवी काढ. हे पहा आपली मस्तपैकी चमचमीत मटकीची उसळ, चपाती, मेथीची भाजी आणि हे आहे सेव, हे आहे काकडी, मस्तपैकी कांदा आणि हे आहे लिंबू त्याच्यामध्ये टाकायला, आणि हे आहे कवळी हिरवीगार मिरची. तर छान असं ताट सजवले मी. चला आता ते काकांना जेवायला. झाली सांगा आता उसळ.
एकच नंबर.
चला तर मग व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा अशी छान मस्तपैकी मटकीची उसळ बनवून खावा. असं छान ताट सजवून घ्यायचं जेवण्यासाठी, मग जेवणाला पण खूप छान वाटतं, मस्त वाटतं. तर खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा, खात राहा, मजेत राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चल पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, मस्त राहा.